जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वांना शिवजन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आपल्या लोहा शहरामध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी होते. सदर शिवजयंती ही महाराष्ट्र शासनाने इतिहासकाराच्या संशोधनानंतर एक तारीख निश्चित केली, ती एकोणीस फेब्रुवारी. आणि जेव्हापासनं महाराष्ट्र शासनाने ही तारीख निश्चित केली तेव्हापासनं आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आपल्या लोहा शहरामध्ये भव्य दिव्य अशी शिवजयंती निघत असते. चिखलीकर साहेबांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा जुना लोहा या ठिकाणी दुग्धाभिषेक होऊन मोठ्या थाटामाटात मिरवणुकीस प्रारंभ होत असतो. ही मिरवणूक लोह्यातच नव्हे तर नांदेड जिल्ह्यामध्ये भव्य दिव्य अशी आपल्या मराठवाड्यामध्ये सर्वात मोठी जयंती म्हणून नावारूपाला आलेली आहे. यामध्ये विविध देखावे, ढोल पथक, लेझिम पथक, तलवारबाजी पथक, विविध जिवंत देखावे, हत्ती, घोडे, उंट यासह ला हजारो माता भगिनी या जयंतीमध्ये सामील होत असतात. जयंतीच्या निमित्त आदरणीय चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये विविध सामाजिक उपक्रम देखील आम्ही या ठिकाणी राबवत असतो असतो. त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, रुग्णांना फळं वाटप असतील, गरजूंना साहित्य वाटप असेल, असे विविध सामाजिक उपक्रम आम्ही शिवजयंतीनिमित्त या लोहा शहरामध्ये राबवत असतो. आणि मोठ्या प्रमाणामध्ये दरवर्षी एक सण म्हणून आम्ही हा लोहा शहरा आणि पंचक्रोशीमध्ये आदरणीय चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये युवा नेते प्रवीण पाटील चिखलीकर यांच्या नियोजनामध्ये आम्ही ही शिवजयंती साजरी करत असतो. आज दुपारी दोन वाजता मिरवणुकीस प्रारंभ होणार आहे, तरी आपण हजारोच्या संख्येने सामील व्हा आणि आपल्या राजांना मानाचा मुजरा करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.